अंतरवाली सरपंच बोलतोय.
अंतरवालीचा सरपंच बोलतोय असं म्हणत आंदोलनाला सगळ्यात पहिल्यांदा जरांगे पाटलांना अंतरवली सराटीत बोलवणारा
अं, काही नाही, आज आमची ग्रामपंचायतची मिटिंग होती. त्याच्यामध्ये जे काही आपलं एकोणतीस तारखेला सभा आहे, त्याच्यामध्ये आपले जे काही अटी मान्य नाही झाल्या, तर अं, त्या अनुषंगाने आमच्या गावकऱ्याच्या वतीने आणि ग्रामपंचायतच्या वतीने तर तुम्ही आ- अंतरवालीमध्येच अं, आमरण उपोषण करावे ही सगळ्यांची विनंती आहे. ठीक आहे, ठीक आहे. हो, बोल.
गावचा सरपंच यांचा हा सीन संघर्ष योद्धा या चित्रपटात चित्रित करण्यात आलाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये आणि नुकताच sangharsh yoddha manoj jarange patil हा चित्रपट प्रदर्शित झालाय. महाराष्ट्रभरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद या चित्रपटाला पाहायला मिळतोय. सुपर डुपर हिट अशा पद्धतीचा हा चित्रपट चालताना पाहायला मिळतोय. बऱ्याच ठिकाणी हाऊसफुल शो आहे आणि बरेच मराठा बांधव या चित्रपटाला पसंती देताना पाहायला मिळतात. manoj jarange patil यांचं मराठा समाजाच्या प्रती असलेलं योगदान आणि त्या समर या सगळ्या गोष्टी या चित्रपटामध्ये अगदी पुरेपूर व्यवस्थित रेखाटण्याचं काम केलं गेलंय आणि म्हणूनच लोकांच्या पसंतीला हा चित्रपट उतरताना पाहायला मिळतोय. छगन भुजबळ आणि ॲडव्होकेट सदावर्ते यांच्या भूमिका सुद्धा अतिशय उत्कृष्टपणे साकारण्यात आलेल्या आहेत आणि या सगळ्या भूमिका ज्या आहेत तर त्या प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेणार आहेत. परंतु या सगळ्यांमध्ये एक भूमिका सध्या चर्चेत आहे, ती म्हणजे अंतरवली गावचे सरपंच अर्थात पांडू दादा तारक यांची ही भूमिका आहे आणि ती भूमिका अशा पद्धतीचा सीन आहे की जरांगे पाटलांना उपोषणासाठी अंतरवली गावात सगळ्यात पहिल्यांदा पांडू दादा तारक यांनी बोलवलं आणि त्या गावामध्ये उपोषणाला सुरुवात झाली. ते निमंत्रण देतानाचा हा सीन या संघर्ष योद्धा चित्रपटामध्ये पाहायला मिळतोय. जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा हा त्यांचा जवळचा मित्र ते म्हणजे पांडुदादा तारक. पांडुदादा तारक म्हणजे जरांगे पाटलांच्या पाठीशी अगदी सावलीसारखं उभा राहणारा मित्र आहे. जिथं जिथं जरांगे पाटलांना गरज पडल, ज्या ज्या वेळेला जरांगे पाटलांना मदतीची गरज आहे त्यावेळेला खंबीरपणे आणि एकनिष्ठ जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहणारा हा सरपंच आहे. जवळचा मित्र सुद्धा आहे. पाटलांच्या वेळोवेळी मदतीला धावून जाणारा, पाटलांना जिथं गरज आहे तिथं अगदी पाटलांच्या पायाला धरून सुद्धा आधार देणारा हा गावचा सरपंच ते म्हणजे पांडुदादा तारक आहे. आणि त्यांचा सुद्धा एक सीन या चित्रपटामध्ये चित्रित करण्यात आला आहे आणि त्यामध्ये ते फोनवरती जरांगे पाटलांना बोलतायत, अंतरवली सराटीमध्ये येऊन तुम्ही उपोषण करावं अशा पद्धतीचं एक संभाषण जरांगे पाटलांच्या या चित्रपटामध्ये पांडुदादा तारक करताना पाहायला मिळतात. त्यांचा जो काही रोल आहे ते स्वतःच त्यांनी केला आहे या चित्रपटामध्ये आणि हा सीन लोकांच्या प्रचंड पसंतीला पाहायला मिळतोय. तुम्हाला काय वाटतं sangharsh yoddha manoj jarange patil या चित्रपटाविषयी तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.